ए दादा, हे बघ तिथं काय कोणतरी काहीतरी बोलला, डोकऱ्यांना बोलते जवानी आले. ए असा बसून यांची फिटनेस होईल काय? 28.
हा घे चल.
128. तू साले 3 मारलेस आणि माझीतनं 4 मारून घेतल्यास, त्याच्यातनं पण व्हिडिओ नाही काढलीस. काय माणूस आहे.
व्हिडिओ काढली नाही कारण का चार चार होत्या म्हणून.
व्हिडिओ जलते माझ्यावरती. आमची जिम बाग कचाकच भरलेल्या गुरुपौर्णिमा असून सुद्धा प्रेम थले आपल्यासोबत आहे. खूप दिवसातून आले जिमला. त्यांनी चॅलेंज केलाय मला, महिनाभर येऊन दाखव तुला पार्टी.
पहिला महिना आला नाही तर बघ किती नाटक करतोय.
तर पार्टी लागू आहे, पार्टी लागू आहे. नमस्कार. हे बघा आमचे जिमचे मेंबर्सांना सर्वांना भेटवते. आणि आजचा स्पेशल ब्लॉगचा कारण आहे म्हणजे रुबिनाचा बड्डे. आमच्या भार्गवदाची बॉडी बघा, गावठी अंडी खाऊन झालेली आहे, ती पण मंथनची मटनची. काय बोलशील, रुबिनाचा बड्डे आहे, काय विशेष देशील तिला, विश देशील?
Happy birthday.
Happy birthday. कितवा बर्थडे?
I don't know.
42वा. Manish, Manish नीट चेहरा बघून ठेवायचा. घरनाच प्री वर्कआउट आणि घरी जाऊन प्रोटीन पिते
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा नहीं.
आणि सांगते मला प्रोग्रेस आहे बॉडीमध्ये. चेहरा बघून ठेवा. घरनाच प्री वर्कआउट आणि घरी जाऊन प्रोटीन पिते. ए आणि आमची रुबीना आहे बघा,
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मिठ्या बिट्या मारा. हा ए बघा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ए ए
ठेवशील.
आता नको.
Happy birthday Ruby.
ताई कितवा बर्थडे हिचा?
43.
43, 43चा.
माझ्या एवढीच आहे ती.
तुझी एवढी आहे. ओके.
अरे वाटते ना.
सांग मग, तू सांग.
वाटते.
26.
ए वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. अपमान होतो तिचा. रुबी.
रुबीना, रुबीना.
रुबी.
42व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Complete, congratulation. Happy birthday. Doraemon है हमारी ये.
जिमची डोरेमॉन काय?
हाँ.
जिमची डोरेमॉन. आया आया. हे बघा असा करतात आमच्या जिम मध्ये बर्थडे. मिलिंदा, 42व्या बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 42व्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मनापासून thank you.
हा. दोन केक. भूक लागली.
काय दोन केक.
खालती बसा अशा.
कविता, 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 उतर उतर लवकर लवकर उतर.
अजून कोण आहे? मनीष.
मनीष राजा आहे.
रेडी?
आपल्या समोर संजय दादा आहे. संजय दादा, काय रुबीनाला विश देशील?
सकाळी आलेलं तिला मी पहिला विश केलेला आहे.
हा.
रुबीना ही आपल्या जिम मधली सर्वांची बहीण आहे.
हा, सर्वांसोबत हसत खेळत असते.
हसत खेळत असते.
<laughs> जिमची डॉन. ट्रेडमिल वर दादा चालते. किती मिनिटं चालला दादा?
चालू आहे, रनिंग चालू आहे.
चालू केलाय काय? ओके, <laughs> चल ये बड्डेला.
इन्क्लाइन 15.
अशी आमची जिमची फॅमिली आहे. ए बड्डेला या, बोलव रुबीना सर्वांना.
डोरेमॉन का बर्थडे, डोरेमॉन का बर्थडे, आ जाओ.
रुबीनाचा दादा नातेवाईक आहे. दादा, एज काय आहे रुबीनाचा?
42 वय.
42 ना बघ.
42 वय झाला पूर्ण.
पूर्ण झाला.
43 वा लागला.
अरे बाबा, हो टाकते. हे बघ नातेवाईक.
Happy birthday birthday.
झाला. May God bless you. थांब थांब, मी कापून देते.
आपला एवढे महिनाभर वर्कआउट केला तो सगळा.
ए हाईट वाढू दे. वाढणार वाढणार नक्की.
ऐसा ऐसा.
ए एक ही साथ खिलाना है.
अरे ले लो ए. खाता खाता बोल.
Thank you.
All of you, thank you.
कोचक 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 लागते केक.
रिलॅक्स, जा आता घरी. आता वर्कआउट नको करू.
तू काय म्हणतोय? मला वर्कआउट करायचं आहे. कोण मारतंय?
ए, तो बघ, एवढा मोठा घेऊन बनवला गेलाय.
नाही, याला.
ए रुबी, जरा पानी की बाटली द्या.
भरवला काय रुबीनाला? ए रुबीना, हॅपी बर्थडे. अरे रुको, मैं ले रहा हूँ ना.
<laughs>
ले लो, ले लो. हाँ हाँ हाँ. पाणी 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 पाणी.
आमचे
फोटो टाकला आमचं कोण बघितलं?
भार्गव होता बोलते यांचा फोटो टाकला तर आमचं आम्हाला कोण बघेल? दादा, हा हे बघा बघा दादाला बघा. हा हा. आमच्या जिमचे बॉडी बिल्डर बघा दोघं जण. म्हणतात मारू नको मारू नको, याचा सेट झाला, याच्यासोबत व्हिडिओ काढ माझे. इकडं बघ आता, याच्या चालूच ठेव तू, काय बंद नको, याचा सेट मारून होऊ दे. चालू केलीस ना? बघितलं, दोन पायाने एवढा त्याचा बायसेप आहे दादाचा.
14 दिवस थांबले फक्त, 15 दिवशी अशी बॉडी असेल बघ माझी.
ए दादा, हे बघ तिथं काय कोणतरी काहीतरी बोलला, डोकऱ्यांना बोलतो जवानी आले, तिशी कोणतरी बोलला, मी नाही बोललो, तर तिकडनं कोणतरी बोलला.
14 दिवस थांब, 15 दिवशी अशी नाही बॉडी असेल तर बघ माझी.
<laughs>
हाताला लागलाय आता बघ.
मला ठेवा पगारावर 20,000, मी तुमच्या अशाच रोज व्हिडिओ काढत राहीन, म्हणजे पद्धतशीर व्हिडिओ काढेन मी, पद्धतशीर. हे बघा यांचं काय चाललंय.
शिकारी आले, त्यांना पण व्हिडिओतलं जे टार्गेट काय आहे, आज आलेत तुम्ही दरवाजा जवळ आहेत बघ.
कोण तो?
हा हा, त्यांना टार्गेट काय?
आज काय वर्कआउट?
आज shoulder.
Shoulder workout, okay. किती महिन्यात नाव काय वर्षात ना जिमला?
नाही, संध्याकाळी येतो, आज सकाळी आलोय.
असं आहे काय? तुमची खबर आली हो मला, म्हणून विचारला.
नाही नाही.
हे बघा आमची जिमची टीम बरीच मोठी आहे आणि आज आमचा गुरु आकाशदादा ना आहे आणि आज हे वाऱ्यावर सुटले, काय पण वेट मारताना कसं पण काय पण केलं, याने तर पूर्ण आलसपणा केला आज. आणि आज ताई तर एकदम वाऱ्यावरच आहे. काय हे बघ आकाशदा वेट बघ काय मारते.
आकाशाला नाही म्हणून जाम सगळ्या आकाशाला नाही म्हणून सगळ्या वाऱ्यावर
आकाश दादा मग खुश आहेत जाम, नाही तर आकाश दादा रडवते आम्हाला सगळ्यांना. हा एक्सप्रेशन बघ ताईचे. <laughs> यांची फिटनेस होईल असा बसून यांची फिटनेस होईल काय? ताई तर फुल आज आराम करते, आकाश दादा नाही तर. हे बघ यांचं काय चाललंय बघा. आकाश दादाला व्हिडिओ दाखवीनच मी. फुल मजा मस्ती चालली यांची. आकाश दादा नाही तर. आकाश आज आकाशदा पाहिजे होता. चला वर्कआउट पूर्ण झालं.
ले खा.
एवढा नको, एवढा कोण खाते?
ले एक ले तो.
आता प्रोटीन प्यायचे आहेत मला. पुन्हा एकदा रुबीनाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मनापासून मंडल आपले आभार आहे, आभारी आहे.
हा ओके ओके. आणि असा आमचा दिवस म्हणजे जिम मधले आमचे तास जात आहेत मजा मस्ती करत.
खूप छान.
आणि ब्लॉग सुरू करण्याचा काय प्लॅन नव्हता. समजला का रुबीनाचा बर्थडे आणि सर्वांची इच्छा होती, म्हणजे इच्छा म्हणजे ही आमची म्हणजे बघायला गेलं तर फेवरेट पर्सन असते ना एक जिममधला, किंवा प्रत्येक ग्रुपमध्ये एक असा फेवरेट पर्सन असते ज्याची बिंदास मस्ती करू शकता, टिंगल उडू शकता आणि कशी पण मस्ती करू शकता. तसा आमचा जिममधला हा माणूस आहे, माणूस आहे.
अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल।
आणि त्याचा आता आजचा 42वा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी ठेवा आणि आमची बॉडी होते. बघितलं ना किती टाइमपास करत असतात आणि यांना फिट व्हायचं आहे. कसं होतील फिट या?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आकाश दादा असता तर केला असता एक वेळ. आज बर्थडे होते म्हणून हिला माफ बोलत बसतात. फिट होणार होतील अशा फिट आणि असे केक खाऊन. चला व्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Subscribe करा सांग.
सबस्क्राईब राज करंजा Raj_karanjacha प्लीज याला सपोर्ट करा आणि याचे व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
चा हा
Thank you.
Okay, thank you.